शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना आपण टोमॅटो पिकामध्ये पूर्ण टेम्परेचरमध्ये जवळजवळ तुमचं 35 अंश डिग्री सेल्सिअसच्या वरती तापमान असताना म्हणजे जवळजवळ 2 महिन्यामध्ये एवढ्या टेम्परेचरमध्ये त्यांनी कामकाज व्यवस्थित केलं, आलेलं शेड्यूल फॉलोअप केलं, अतिशय सुंदर प्लॉट त्या ठिकाणी झाला. आजचा मालाचं नियोजन जर बघितलं तर जवळजवळ उन्हाळ्यामध्ये कुठलेही प्लॉट त्या ठिकाणी सक्सेस झालेलं नाही. आणि ज्यांनी ज्यांनी कामकाज चांगलं केलं त्यांनी त्यांच्या कामाची पूर्तता ती व्यवस्थित वेळेवर केली. अशा ठिकाणी कुठली अडचण त्या ठिकाणी आली नाही. आता पूर्ण चर्चा करण्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शरद बाळकृष्ण पालखेडे, राहणार पिंपळगाव गरुडेश्वर, तालुका जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर 9850660503.
बरं, आता थोडक्यात एक सांगा का शेड्यूल आलं, खर्चिक वाटलं का कसं वाटलं ते सांगा एकदा.
नाही, शेड्यूल म्हणजे व्यवस्थित आहे, काय अडचण नाही. म्हणजे फार खर्चिक आहे असं काही विषय नाही आणि एकदम परफेक्ट शेड्यूल आहे. म्हणजे ज्यावेळेस जो डोस, जो स्प्रे वगैरे स्टेजनुसार एकदम व्यवस्थित आहे.
बरं, म्हणजे आता तुम्ही बऱ्याच दिवसापासून शेती करता, तुमच्याकडे द्राक्षाची शेती आहे बरोबर, 17-18 एकर द्राक्ष आहे.
हो
तुम्ही सांगितल्यानुसार आज टोमॅटोची 2.5 एकरवरती लागवड केलेली आहे बरोबर आहे.
हो
तुम्ही इथून मागं पण करत होते, आता दरवर्षीच्या तुलनेत तुम्हाला काही वेगळा अनुभव वाटला का अजून?
हो, प्लॉट सुंदर झाला, साईज पण चांगली आणि क्वालिटी खूप छान झाली. मार्केटमध्ये रेट पण म्हणजे चांगलं विकतात, नंबर एक.
तुम्हीच सांगितलं मग अशी बाकीचे 150-200 विकतात तर आपल्याला 250 रुपयाचा रेट मिळतोय बरोबर आहे.
हो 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 हो
बरं, आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, हे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत सांगण्याची गरज एवढीच आहे की आपण जर प्रत्येक व्यवस्थित, आता काय झालं की तुमच्या उन्हाळ्या टोमॅटोच्या लागवडी जवळजवळ कमी झाल्या, त्यानंतर आता पावसाळ्याची सुरुवात झाली. आता पावसाळ्यामध्ये बऱ्याच टोमॅटोच्या लागवडी या ठिकाणी होत आहे. दररोजचे कमीत कमी 15-20 प्लॉट आता बुकिंग होत आहे. म्हणजे अजून आपल्याकडे पाऊस झालेला पण नाही, परंतु बरेच शेतकरी उत्सुक आहे. आज टोमॅटोच्या मिरचीच्या बऱ्याच लागवडी त्या ठिकाणी होत आहेत. आणि सांगण्याचा उद्देश हाच आहे की प्रत्येक शेतकऱ्याने आता इथून पुढे लागवडी करत असताना, कामकाज करताना प्रत्येकाने जर व्यवस्थित शेड्यूल फॉलोअप केलं तर नक्कीच प्रत्येक शेतकऱ्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. याच्यापूर्वी तुम्हाला मागच्या वर्षामध्ये पण मी कमीत कमी 50 ते 60 व्हिडिओ तुम्हाला टोमॅटोच्या प्लॉटमध्ये दिलेले होते की प्रत्येक शेतकऱ्याने ज्यांनी कामकाज केलं, नियोजनबद्ध कामकाज केलं, प्रत्येकाने आलेलं शेड्यूल असेल, प्रत्येक फवारणी असेल, ड्रिपचे ॲप्लिकेशन असेल, व्यवस्थित नियोजनबद्ध केलं, त्यांना कुठलीही अडचण त्या ठिकाणी आली नाही. मार्केटच्या व्यतिरिक्त त्यांनी जे नियोजन केलं त्यांना नक्कीच कुठंतरी जे डॉक्टर ॲग्रीवालाचं जे मार्गदर्शन घेत आहे त्याच्यातून नक्कीच 100% त्यांना चांगल्या प्रतीचा फायदा झाला, उत्पन्नात वाढ झाली. मार्केट कुठेही कोणाच्या हातात नसतं. मागच्या वर्षी हेच मार्केट 2-2.5 हजारावरती होतं, यावर्षी 250 रुपये बरोबर.
हो.
<coughs> परंतु कामकाज करणं आपल्या तितकंच हातात आहे, आपण ते करणं गरजेचं आहे. आता पावसाळी व्हरायटीमध्ये सुरुवातीला लागवडी करत असताना आपण व्हरायटीची निवड करणं तितकेच गरजेचे आहे की जेणेकरून ज्या पावसाळ्यामध्ये व्हरायटी चालतात त्याच्यामध्ये तुमची आर्यमान व्हरायटी असेल. आता लक्षात घ्या, आर्यमान व्हरायटीच्या लागवडीमध्ये नियोजन करताना आपल्याला व्यवस्थित त्याचं अंतर ठेवणं गरजेचं आहे.
अंतर ठेवत असताना आपल्याला साधारणतः तुमचं कमीत कमी 2 बेडचं अंतर हे 4.5 फूट असावं किंवा 5 फुटाचं असावं आणि 2 झाडांमधील अंतर हे 2 फुटाचं असावं. लागवड केल्यानंतर आपण बेसल डोस देतो. तो बेसल डोस देत असताना बेसल डोस पूर्वी आपण जमिनीची मशागत करणं तितकीच गरजेची. मशागत करत असताना जे आपण शेणखत टाकतो ते आपल्याला कुजलेलं शेणखत असावं, कच्चं शेणखत आपण टाकू नये. आणि शेणखत टाकत असताना ते पूर्ण जमिनीमध्ये मिक्स करून घ्यावं, जेणेकरून रोटर असेल किंवा आपण जे मशागत करतो त्याच्यामध्ये त्याचं मिक्सिंग व्यवस्थित करून घेणं. त्यानंतर बेड तयार करणं, जे नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅश आपण देतो, मायक्रोन्युट्रिएंट जे देतो त्याचा व्यवस्थित संतुलित वापर करणं, हे नियोजन केलं. त्याच्यानंतर तुम्ही मल्चिंग पेपरचा वापर केला. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर जे आपण ड्रीप ॲप्लिकेशन देतो किंवा ड्रीप जे आपण टाकतो ते ड्रीप आपण चेक करून घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर पेपर टाकला, पेपर टाकल्यानंतर आपण होल पाडतो. लागवड करताना जी लागवड करतो ते आपण रोप कुठंही मुळाला आपल्याला हाताने दाबायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जमिनीमध्ये आपण लागवड केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने त्याची जी आपण माती म्हणतो ती माती व्यवस्थित आपल्याला खोडाभोवती लावून घ्यायची. त्यानंतर जे आता टेम्परेचर जर तुमच्याकडे अजून 15 दिवस आहे, 15 दिवस ज्या ठिकाणी जास्त टेम्परेचर आहे त्या ठिकाणी पेपरची वाफ उठायला नको, जमिनीतील वाफ उठायला नको, उन्हाचं टेम्परेचर, पाण्याची कमतरता याच्यामुळे बऱ्याच अडचणी येतात. <coughs> आता या अडचणी दूर करण्यासाठी आपण होल पाडताना थोडं मोठं पाडून घ्या. त्याच्या आतमध्ये सोयाबीनचं भूस जर आपल्याकडे अवेलेबल असेल, लागवड केल्यानंतर नक्कीच झाडाच्या भोवती ते सोयाबीनचं थोडं थोडं भूस आपण टाकून घ्या, जेणेकरून गारवा टिकून राहील, व्यवस्थित पद्धतीचं नियोजन होईल. आणि लागवड करताना होलच्या सेंटरला आपल्याला त्याची झाडाची लागवड करायची, जेणेकरून पेपरचा कुठलाही इफेक्ट त्या झाडावरती होणार नाही, झाड कुठे गळी पडणार नाही. त्यानंतर कुठं कीटकांचा प्रादुर्भाव असेल, काळे कीटक बरेचसे त्या ठिकाणी झाडं खातात, अशा ठिकाणी आपल्याला ग्रॅन्युअल रिजंट आपल्याला एकरी 2 किलोचं म्हणजे प्रत्येक झाडाला थोडं थोडं आपण टाकून घेणं गरजेचं आहे. हे प्राथमिक कामकाज जर आपण व्यवस्थित केलं तर नक्कीच आपल्याला पावसाळी व्हरायटीमध्ये नियोजन करण्यास चांगली मदत होईल. त्यानंतर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच त्याच्या आळवण्या की आपण सुरुवातीच्या 3 ते 4 आळवण्या आपण कोणत्या घेतल्या पाहिजे की जेणेकरून आपल्याला कुठली अडचण येणार नाही, झाड चांगल्या पद्धतीत सक्षम होईल, रूट डेव्हलपमेंट त्या ठिकाणी चांगली होईल, बुरशीचा प्रादुर्भाव होणार नाही. आता या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रत्येक शेतकऱ्यांनी पावसाळी तुम्हाला नक्कीच नवीन प्लॉटमध्ये सुद्धा आपला व्हिडिओ राहील, परंतु आज योगायोग आम्ही तुमच्याकडे आलो, 70-80 किलोमीटर लांब आलो, बरोबर? तुम्हाला माहिती नव्हतं आम्ही येणार आहे का नाही येणार आहे, परंतु सकाळी जवळ आलो, दुगावला प्लॉट आहे आपले म्हणून तुमच्यापर्यंत आलो. आणि नक्कीच इथून पुढे कामकाज करताना नक्कीच अशाच पद्धतीने कामकाज करा, बरोबर आहे? करायचे का आता कराल ना बुकिंग परत?
हो, मग विषयच नाही.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच पद्धतीचं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांनी करणं गरजेचं आहे आणि केलं पाहिजे, जेणेकरून चांगलं उत्पन्न त्या ठिकाणी मिळेल. माल किती निघतो आता?
आता जवळपास कुड्याला जवळपास 400 कॅरेट निघतात.
एका तोड्याला 400 जाळ्या निघतात. म्हणजे दररोज तोडा चालू आहे तुमचा, दररोज पिकअपला 125 जाळी मार्केटला नेतात.
दररोज चालू आहे. हो हो हो.
बरं, आता लक्षात घ्या, सांगण्याचा उद्देश आजचे ज्या ज्या शेतकऱ्यांना अडचणी असतील, कोणाचे प्रॉब्लेम असतील, आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. कोणाच्या अडचणी असतील नक्की सांगत चला आणि प्लॉट बुकिंग केल्यानंतर जे आलेलं शेड्यूल फॉलोअप करत चला. कुठल्याही अडचणी असतील तर कधीही कॉल करून विचारून घेत चला. अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला कोणी नवीन आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.